हाय सगळ्यांना, हॅलो. लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण.
कोण कोण जॉईंट आहेत त्यांनी प्लीज कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. डबल टॅप करा स्क्रीनला. जे जे जॉईंट आहेत त्यांनी प्लीज कमेंट्स करा, डबल टॅप करा स्क्रीनला, सबस्क्राईब करा चॅनलला. कोण कोण जॉईंट आहेत? हॅप्पी दिवाळी सगळ्यांना. हॅलो, प्लीज पटापट कोण कोण आहेत त्यांनी जॉईन आहात त्यांनी प्लीज कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you दादा. सबस्क्राईब पण करा चॅनलला. नवीन चॅनल आहे आपला, त्याच्यामुळे सबस्क्राईब पण करा. तिकडंच आहेत, बहादूर शेखला आहेत, तिकडंच आहेत, बहादूर शेखला आहेत.
जेवायला गेले.
जेवण आणायला गेलं होतं, त्यांना पनीर खायचं होतं, पण ते बंद आहे आज. ये प्रसाद धर.
तोच फक्त मला बोलला पूजा आहे म्हणून ये.
ये. येऊन ना. आताच गेले, फटाके वाजवले, गेले.